सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dindori नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी सौ सुनिता लहांगे यांची बिनविरोध निवड झाली आहे. सौ कल्पना गांगोडे यांनी रोटेशन पद्धतीनुसार राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या नगराध्यक्ष पदासाठी सौ सुनिता लहांगे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता. आज झालेल्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी मुकेश कांबळे यांनी सौ लहांगे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली. निवडीनंतर तहसीलदार मुकेश कांबळे, मुख्याधिकारी संदीप चौधरी यांच्या हस्ते नवनिर्वाचित नगराध्यक्षांचा सत्कार करण्यात आलाय. नगरपंचायत आवारात फटाक्यांची आतिषबाजी करून कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केलाय.
मला आज नगराध्यक्षपदाची संधी मिळाली. नगराध्यक्षपदाच्या माध्यमातून मी दिंडोरी शहराच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील राहील. मला नगराध्यक्षपदाची संधी दिल्याबद्दल सर्व नगरसेवकांचे तसेच माजी आमदार रामदासजी चारोस्कर साहेब यांचे आभार मानते आणि दिंडोरीचा विकास चांगल्यात चांगला करेल असा मी प्रयत्न करेल.
जागर जनस्थानसाठी अशोक निकम, दिंडोरी.